आणि दगड जमवण्यात आले आणि सकाळी पोलिसांना वाळेकर मला नंतर नाव आठवत नव्हतं मग रात्री त्यांनी कोणीतरी सांगितलं त्यांचं नाव वाळेकर त्यांनी सांगितलं ना लोकांना मारलं खूप महिलांना मारलं ते गेले आणि मग त्यांना सांगितलं असतं की बघ चौऱ्याऐंशी पोलीस हॉस्पिटलमध्ये आहेत तर कदाचित ते पोलिसांना पण बघायला गेले असते ते एकतर्फी केले त्याच्या अगोदर त्याने तेवीस वेळा उपोषण केलं होतं कोणी त्याच्याकडे बघत नव्हतं पण पवार साहेब आणि पवार साहेब गेले म्हणून उद्धवजी गेले आणि झालं मग सगळं तुम्ही बोलताना असं म्हटलंय की जे जरांगे पाटील यांना समर्थन करतात त्यांच्याजवळ जातात त्यांना ओबीसीने एकत्र येऊन धडा शिकवायला पाहिजे या का तसा काय अर्थ काढायचा ते लोक ओबीसीचे आमचे कार्यकर्ते काढतील काळजी करू नका हिंगोली आम्ही सांगितलं कालच विचारलं मुंबईत येणार येणार दिल्लीत येणार येणार बीडला येणार येणार आम्ही आमच्या पद्धतीनं जे आहे ठिकठिकाणी जे आहे जे आहेत महात्मा फुले समता परिषदेतर्फे ओबीसी एल्गार रॅलीज आम्ही घेणार आणि आम्ही सुद्धा उतरणार कारण जर जमावापुढेच आणि झालेल्या गर्दीपुढेच त्याचा जर परिणाम काही निर्णयावर होत असेल तर आम्हाला सुद्धा दाखवावं लागेल आम्ही सुद्धा बाबा जिवंत आहोत ना माझ्याकडे पण मला स्वतःला असं वाटतं की ते प्रमाणपत्र जे होती ती प्रमाणपत्र मला म्हणजे काय मागेच पडलो तिथे जाऊन त्याच्या मतदारसंघात तो बसतोच मतदारसंघ त्याच्या जिथे बसलो तिथेच रॅली झाली आमची पहिली रॅली सतरा नोव्हेंबरला तेवीस ला मुंबईची ना आता अगोदर पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिल्यांदा मराठवाडा मुंबई आणि याचिका दाखल झालेल्या आहेत चार ते पाच रीट याचिका याचिका दाखल दाखल झालेल्या आहेत एक कुणबी सेनेतर्फे झालेली आहे एक माळी महासंघातर्फे झालेली आहे एक नाभिक समाजातर्फे झालेले आणि एक सोनार समाजातर्फे झालेले आहेत कारण ह्या मध्ये ओबीसी ही जात नाही हा वर्ग आहे त्याच्यामध्ये असलेल्या ह्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती व जाती आहेत त्याच्यावर परिणाम होणार आहेत म्हणून या जाती न्याय ज्या संस्था आहेत त्यांच्या नावाने आम्ही रीट केलेला आहे मुख्य म्हणजे चार ते पाच काहीतरी रीट झालेत आतापर्यंत आणि मला असं वाटतं सोमवारी आणि रीट आल्यानंतर तिथले जे न्याय अग्रणीय न्यायमूर्त्या होत्या त्यांनी सांगितलं बाबा हे ठीक आहे आम्ही ताबडतोब पण घेऊ पण याला तर उत्तर देणार कोण ऍफिडियट कोण करणार कारण महाराष्ट्राचे एडवोकेट जनरल त्यांनीच राजीनामा दिलाय तर कोण आता ऍफिडियूट करणार त्यामुळे आपण जरा थांबूया सोमवार पर मुख्यमंत्री ओबीसी नेत्यांची बैठक घेणार आहे असं कळतंय सगळे तुम्ही कोण आला तुम्हाला सर मला काही माहिती नाहीये त्यांनीच जे आहे ओबीसी त्यान मंत्र्यांची समिती निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमची मतं मांडतो आम्हाला त्यांनी जर बोलवलं सगळ्या ओबीसी नेत्यांना आणि मला तर मी येईनवी त्याच्यात त्याचं उत्तर मी दिलं प्रमाणपत्र असं काजितदा केलं होय होय बरोबर आहे कोणाकडून आता आपण अपेक्षा करणार आहोत आम्ही काय कारण ते एक तर मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना चांगलं कळत की शब्दा शब्दाचा अर्थ काय आहे तो आणि त्यामुळे जे आहे आणि आम्हाला तरी असं वाटतं की आम्हाला जो निर्णय जो आहे जे काही आम्हाला ही समिती पण त्यांच्यामुळे निर्माण झाली त्याच्यामुळे जो बॅकलॉग जो होतो निधीचा तो सुद्धा त्यांच्यामुळे आता भरला जातो आहे जागा चंद्रशेखर बावनपुळे त्यांच्यामुळे आता त्या आमच्या वसतीग्रहांना जागा मिळतात मग का मी त्यांना त्यांच्या बाजूने बोलायचं नाही चला, चला, चला थँक्यू सर